नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Phulambrikar, founder Dnyanradha creation channel. आपण बघताय dnyanradha creation YouTube channel. आपल्या चॅनलचाच उद्देश आहे वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीनं आपल्या सगळ्या मित्रांचं मनोरंजन करणे. तुमच्या सुदैवाने आत्तापर्यंत तरी आपलं व्यवस्थित चाललेलं आहे आणि आमचंही सुदैव आहे की तुमच्यासारखे व्ह्युअर्स मिळत आहेत. प्रश्न थोडासा असा आहे, व्ह्यूज भरपूर आहेत, सबस्क्राईब्स कमी आहेत, लाईक्स त्यापेक्षा थोडे जास्त आहेत, पण तुलनेने कमीच आहेत. सगळं बघताना तुम्हाला आवडलं ना तर ते लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता सध्या आपला चालला आहे भाग कथा सरिता, म्हणजे कथासागर. आज आपण त्या डब्बा चोर बघणार आहे. हो, काहीतरी वेगळं, एक चांगली कथा तुमच्या डोळ्यासमोर आणावी म्हणून आणतोय. घड्याळातला काटा उभा झाला. केशवने मान वर करून घड्याळाकडं बघितलं आणि लक्षात आलं 6 वाजले. आजचे आपले कामाचे तास संपले. खरं तर आज त्याचा शेवटचा दिवस होता. याच ऑफिसमध्ये कधीतरी कनिष्ठ लेखनिक म्हणून कामाला लागलेला केशव आज सिनियर मॅनेजर म्हणून रिटायर्ड होणार होता. सगळ्या जुन्या आठवणी डोक्यात येत होत्या. खरं सांगायचं तर आज त्याच्या आयुष्याच्या 37 वर्षामध्ये त्यांनी पहिल्यांदा खूप कमी काम केलं होतं आणि जास्त लोकांच्या भेटीच घेतल्या होत्या. हो, सगळेच जण जे जे आजपर्यंत त्याच्या शिस्तबद्ध जीवनाने जे जे इम्प्रेस झालेले होते किंवा जे त्याला त्याचा आदर्श त्यांचा आदर्श मानत होते. ते सगळेजण येऊन भेटत होते. सर, आम्हाला लक्षात ठेवा, आम्हाला ओळख द्या, आम्हाला तुमची कायम आठवण होत राहील. त्याच्या जागी नवीन नियुक्त झालेल्या प्रणीतने तर सांगितलं की सर, तुमच्या हाताखाली ते तयार होऊन मी आज या पोझिशनला आलो आहे, कधीही या, ऑफिस तुमचंच आहे. केशव हसला, म्हणला, अरे आता वयाच्या 62 वर्षापर्यंत या कंपनीची सेवा केली, आता मला फिरू द्या फ्री बर्ड म्हणून. आता मी कंपनीत फारसा येईन असं वाटत नाही, पण तरी तू सांगितलंस आवर्जून त्याबद्दल धन्यवाद. कारण आता आलो तर माझी समोरची खुर्ची असेल, या खुर्चीवर तू असशील. सगळ्यांचा आदर सत्कार निरोप घेत तो गाडीपाशी आला. ड्रायव्हरने दरवाजा उघडला, त्यांनी गाडीत बसला. ड्रायव्हरला म्हणला, आज तुझ्या घरी जायचं रे बाबा पहिले. ड्रायव्हरही आश्चर्यचकित झाला. त्याने काही न बोलता मान डोलवली आणि सरळ आपल्या घराकडं गाडी घेतली. गाडी घरापाशी पोहोचल्यावर त्याने ड्रायव्हरला सांगितलं, थांब, तू उतर, आता मी गाडी चालवत निघतो. कंपनीकडनं असलेला तुझा माझ्याकडं असलेला हा शेवटचा दिवस आहे, उद्यापासून तुला नवीन बॉस मिळणार आहे. तर म्हणला, नाही सर, पण तुम्हाला घरी सोडून येते काही, आज उशीर कितीही झाला तर नाही. म्हणला, आता मला एकट्याने जायचं आहे, तू जा. त्यांनीच गाडी घेतली स्वतःची आणि बाहेर पडला. एमलेस वॉन्डरिंग हे कुठलीही जागा निश्चित न करता मनाला आणि रस्ता जिथं फुटेल तिथं निघून जाणे. थोड्याच वेळात केशव खडकवासल्यापाशी पोचला. त्यांनी तिथूनच जलाशयाच्या बाजूला जरा गाडी बिडी पार्क केली, मस्तपैकी गाडीतला बार उघडला, मार्टिनी, त्याच्या आवडती विस्की, एक पेग भरला, हातात सिगरेट घेऊन शांतपणे त्या जलाशयाकडे बघत जुन्या आठवणीत रमायला लागला. आणि त्याला एकदम आठवलं त्याचे सुरुवातीचे दिवस.
कंपनीच्या ऑफिससमोर अजून एक कंपनी होती. तो जेव्हा कनिष्ठ लिपिक म्हणून लागला तेव्हा त्याच समोरच्या कंपनीमध्ये अजून एक मुलगी कामाला लागली होती, रेवती. 32 वर्ष संसार केला तिनं आपल्याबरोबर. आणि त्यावेळेला तो किस्सा त्याला आठवला. अगदी सुरुवातीच्या काळात त्याचं ऑफिस टायमिंग 9चं होतं आणि तिचं ऑफिस टायमिंग 10चं होतं, 10 10:30चं होतं. तर तो 9च्या जागी 8:30ला येऊन पटापटापटा कामं उरकायचा आणि बरोबर 9:45 ते 10च्या दरम्यान जाऊन दारापाशी उभा राहायचा. ती अशी ठेंगणी मूर्ती, सडसडीत बांधा, असा पंजाबी घालून सळसळत उत्साहाने यायची आणि हा डोळे भरून मी तिला साठवून घ्यायचो डोळ्यात. किती सेकंद? 15 ते 20 सेकंदाची गंमत होती ती. ती जिना चढायला लागायची तिथपासून त्यांचं त्याचं ऑफिस डोअर ओपन करून आत जास्त तोपर्यंत. पण ते 20 सेकंदच खूप मोठे असायचे. त्या 20 सेकंदानंतर म्हणजे जवळजवळ पहिली 2 वर्ष तसं चालल्यानंतर एक दिवस केशवला आउटडोअर ड्युटी लागली. म्हणजे कंपनीची मीटिंग मुंबईला होती म्हणून तो मुंबईला गेला होता. 2 दिवस ती लांबली म्हणून तो 3 दिवसानंतर परत आला. चौथ्या दिवशी ठरल्याप्रमाणे ती जेव्हा तो 9:45 10च्या दरम्यान दरवाजापाशी जाऊन उभा राहिला, त्यावेळेला अचानक ती तिच्या ऑफिसमधनं डायरेक्ट बाहेर आली आणि तिनं विचारलं, काय हो कुठं होता 3 दिवस, दिसला नाही अजिबात. मी मात्र खूप गोंधळून गेलो होतो, काय बोलावं कळना. जे हिनं तर चोरी पकडली होती आपली. हां, हळूच मी म्हणलं नाही ते कंपनीच्या कामाकरता आउटस्टेशनला गेलो होतो त्यामुळं राहिलं. तुम्हाला अहो मी रोज बघते, मी सकाळी किती वाजता कामावर येते याची नोंद घेण्याकरता तुम्ही माझ्याकडे टक लावून बघत असता आणि मीच आहे ना याची खात्री करून गाडी मी आत गेले कंपनीत की तुम्ही जाऊन जागेवर बसता. तो मी हसलो, म्हटलं आता एवढंच जर तुम्ही पकडलं आहे तर कॉफीला इन्व्हाइट करू, मी चहा पिते.
चालेल मला, मीही चहा पिन, तुम्ही याल का प्यायला माझ्याबरोबर? तशी ती धीट होती पहिल्यापासनं. तिनं अख्ख्या संसाराचं बाबा हा तिनं सोडला, मला नसतं झेपलं बाबा हे. त्या दिवशी संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर मी तिचे ऑफिस सुटायची वाट बघत बसलो होतो 1.5 तास. काही ना काही काम काढून ऑफिसमध्ये रेंगाळत होतो. तर आमचा देवबा शिपाई खवळला होता, जा की बाबा आता गावाला, म्हणजे मलाही कुलूप लावून जाता येईल. पण तिचं ऑफिस सुटल्यानंतर ती गेली आणि मग मी ऑफिस बंद करतोय म्हणून खालती उतरलो. बसस्टॉपपाशी ती थांबलेली होती. मी माझी गाडी घेऊन तिच्यापाशी गेलो आणि विचारलं, गाडीवरनं जायचं का पायी जायचं इथंच कुठं चहा प्यायला? त्याच्यावर ती हसली आणि म्हणली, आपण विश्वाला चहा प्यायला जाणार आहोत. इथून 6 किलोमीटरवर आहे, माझ्या अंदाजे 6 किलोमीटर पायी जाऊन चहा पिऊन परत घरी पोहोचण्याची सुतराम शक्यता नाही आहे वेळेत, नाही का? त्यामुळे स्कूटरवरनच जाऊ आपण तुमच्या. मी अक्षरशः मरलेलो होतो. माझ्या स्कूटरवर माझी स्वप्नसुंदरी मागं बसलेली. मी जेवढी मालगाडी होतो ना तेवढीच ती डेक्कन एक्सप्रेस होती. चहाची ऑर्डर दिल्या दिल्या तिनं म्हणली, हा चहा मी दाखवण्याच्या कार्यक्रमातला चहा समजू का? ते म्हणलं, मी म्हणलं, अहो पण आपली ओळख. हां, तुमचं नाव केशव, तुम्ही आत्ता तिथं कनिष्ठ लिपिक म्हणून कामाला आहात, टोटल इन हँड पगार तुमचा 9,000पर्यंत जातो. घरी तुमच्या आई वडील आणि एक बहीण आहे, तिचं लग्न ठरलेलं आहे, म्हणजे या 10 ऑक्टोबरला तिचं लग्न आहे आणि तुमची त्याची सगळी प्रिपरेशन 80% तयारी झालेली आहे, कार्यालयही बुक झालेलं आहे आणि ही तुमची छापलेली पत्रिकेची प्रत. मी एक सेकंद गांगरलोच. म्हणलं, म्हणजे तुम्हाला माझी सगळी माहिती आहे? ते म्हणली, हो. एखादा माणूस जर कायम आपल्या यायच्या वेळेला दरवाजात उभा राहून आपल्याला न्याहाळत असेल तर तो माणूस आपल्यात काहीतरी इंटरेस्टेड आहे हे न ओळखणे एवढी मी बावळट नाही आहे. हे माझ्या पहिल्या 4 महिन्यातच लक्षात आलं होतं आणि ही माहिती माझी पहिल्या 7-8 महिन्यात काढून झाली होती. तुम्ही कधीतरी विचाराल म्हणून 2 वर्ष वाट बघितली.
जेव्हा तुम्ही 2-3 दिवस दिसला नाही तेव्हाच मला कळलेलं होतं तुम्ही मुंबईला मिटिंगला गेलेला आहे. मग तुम्ही याची वाट बघितली आणि तेच निमित्त साधून मी तुमच्याशी बोलायला आज सुरुवात केली. कारण म्हटलं तुम्ही बोलायला सुरुवात कराल तोच तो पण दोघंही रिटायर्ड झालेलो असू नाही का. मी हसलो. हे जरी खरं असलं ना तरी बाई तुझं नाव मला माहीत नाही आणि डिटेल्स तर अजिबातच नाहीत.